आपल्या कवठेमहांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल इथं लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा. सर्वात सस्ता आणि 15,000 रुपयांच्या पुढील खरेदीवर हमखास गिफ्ट सुद्धा मिळवा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथमध्येच. वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि अहेरी साड्या होलसेल दरात. पारंपरिक ते मॉडर्न वस्त्रदालन श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, कवठे महांकाळ.
मोटरसायकल चोरी करणाऱ्या एकाला अटक. जत पोलीस ठाण्याच्या पथकाची कारवाई. जत पोलीस ठाण्याच्या हद्दीत पेट्रोलिंग करीत असताना चोरीची मोटरसायकल जत ते अचकनहळ्ळी जाणाऱ्या रस्त्यावर थांबलेल्या एकाला जत पोलीस ठाण्याच्या पथकाने अटक केली असून मल्लिकार्जुन कल्लाप्पा म्हेत्रे, वय 31, राहणार हनुमान नगर, विश्रामबाग, सांगली याला या प्रकरणी अटक करण्यात आले आहे. सांगली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर, उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील साळुंके यांनी वाढत्या चोरी व घरफोडीच्या अनुषंगाने रेकॉर्डवरील इसमांची माहिती घेऊन त्यांच्यावर कारवाई करण्याबाबत आदेश दिले होते. जत पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक किरण रासकर यांनी आपल्या पथकाला चोरी व घरफोडीचे गुन्हे उघडकीस आणण्याचे आदेश दिले होते. वरिष्ठांनी दिलेल्या सूचनेप्रमाणे जत पोलीस ठाण्याच्या हद्दीत पेट्रोलिंग करीत असताना पोलीस कॉन्स्टेबल विनोद सकटे यांना त्यांच्या बातमीदारामार्फत बातमी मिळाली की चोरीची मोटरसायकल सोबत एक इसम जत ते अचकनहळ्ळी जाणाऱ्या रस्त्यावर ताडमळ्या शेजारी असणाऱ्या शासकीय धान्य गोदामाजवळ संशयास्पदरित्या थांबलेला आहे. मिळालेल्या बातमीप्रमाणे पोलीस पथकाने सापळा रचून त्याला ताब्यात घेऊन त्याच्याकडे अधिक चौकशी केली असता त्याने प्रथम उडवाउडवीची उत्तरे दिली. त्याला विश्वासात घेऊन अधिक चौकशी केली असता मल्लिकार्जुन म्हेत्रे याने तीन मोटरसायकल चोरी केल्याची कबुली दिली असून त्याच्याकडून चोरीच्या 75,000 रुपये किमतीच्या तीन मोटरसायकल असा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर, उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील साळुंके यांच्या मार्गदर्शनाखाली जत पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक किरण रासकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक लातुरे, police head constable Patil, Mulla, Vinod Sakate, Sagar Karande, Magdum यांनी या कारवाईत सहभाग घेतला. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.